साहेब तू सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
शिवसेना नेते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उमेश भैया घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक काका, उमेश काका कानडे, विजय आहिर साहेब, नितीन राजे घबक, नंदुभाऊ गावडे, अजित घोरपडे, शरद पवार, माणिक गावडे बळी, दीपक सोनवणे, गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती, वाळवा तालुका, शिवसेना, सांगली जिल्हा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत गौरव नायकवडी यांचा वाढदिवस साजरा. वाळवा येथील हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे युवा नेते, शिवसेनेचे वाळवा तालुका प्रभारी व हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी यांचा वाढदिवस माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. 13 मार्च रोजी गौरव नायकवडी यांचा वाढदिवस होता. ठाणे येथील माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी स्वतः एकनाथ शिंदे साहेब यांच्या समवेत गौरव नायकवडी यांनी केक कापला आणि वाढदिवस साजरा केला. यावेळी शिंदे साहेब यांचे कुटुंबीय, गौरव नायकवडी यांच्या पत्नी स्नेहल, त्यांचा मुलगा रुद्रनील, कन्या मैथिली व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर अनेक गप्पा टप्पा करीत हसत खेळत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. गौरव नायकवडी यांना लवकरच महत्त्वाचे पद व जबाबदारी मिळणार आहे, असे संकेत या भेटीमध्ये मिळाले आहे. दरम्यान वाळवा येथे हुतात्मा संकुलातील कार्यकर्त्यांनी विविध उपक्रमांनी गौरव नायकवडी यांचा वाढदिवस साजरा केला.